मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची बातमी थेट मुंबईमधूनच. बालेकिल्ला फुटायला सुरुवात झालेली आहे आणि याच बालेकिल्ल्यामधून उद्धव ठाकरेंनी सुरुंग लावायला सुरुवात केली आहे. एकीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा जोरदार सुरू असतानाच दोन ठाकरे बंधूंना एकत्र न येण्यापासून रोखण्यासाठी सरकारच्या अनेक हालचाली सुरुवात झालेली आहे आणि अशातच मात्र ठाकरे बंधू या ठिकाणी पुढे जाताना दिसत आहे. मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, इतर सर्वात महत्त्वाच्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या तोंडावरती येऊन ठेपलेल्या असतानाच आता इतरत्र माजी नगरसेवकांची पक्षांतराची सुरुवात झालेली लगबग बघता या ठिकाणी ठाकरेंनी पुन्हा डाव टाकायला सुरुवात केलेली आहे. ज्या ठाणे जिल्ह्यातला अतिशय महत्त्व प्राप्त झालेला आहे, जो ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, ज्या ठाणे जिल्हा म्हणजेच ठाकरे, आनंद दिघे यांच्या नावाने जो चालायचा, त्याच ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं बंड झालं आणि ठाणे जिल्ह्यावरती सर्वांचीच नजर तेव्हापासून पडलेली आहे. यातच भाजपलाही ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं वर्चस्व या ठिकाणी प्रस्थापित करायचं, त्याच अनुषंगाने गणेश नाईक असतील आणि इतर संजय केळकरसारखे आमदार असतील, त्यांनी वारंवार शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न केला. अशातच राज ठाकरे हे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे. तेच राज ठाकरे ज्यांनी श्रीकांत शिंदेसाठी सभा घेतली, तेच राज ठाकरे ज्यांनी राणेंसाठी सभा घेतली, भाजपसाठी सभा घेतल्या लोकसभेला. मात्र ठाकरेंची आता दोन भाऊ जेव्हा एकत्र येत आहेत, भाजपला चांगलाच घाम फुटतोय. तर दुसरीकडे सर्वात मोठं नुकसान एकनाथ शिंदे यांच्या सेनेचं आहे. त्याचमुळे शिंदे सेनेतील म नाराज पदाधिकारी यांनी दोन्ही ठाकरे बंधूकडे जाण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. जवळपास ठाण्यामधले सहा नगरसेवक, कल्याण डोंबिवलीमधले पाच नगरसेवक, मीरा भाईंदरचे दोन माजी नगरसेवक, ही सर्व माजी नगरसेवक ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद ही पुन्हा वाढताना दिसत आहे. एकीकडे शिंदे आणि भाजपमध्ये शहकाटशेची लढाई सुरू असतानाच हा सोडचिठ्ठीचा कार्यक्रम शिंदेंच्या पत्त्यावरती पडणार हे निश्चित. आपल्याला काय वाटतंय बाबत कमेंट करा. धन्यवाद.